मोदीजींच्या नेतृत्वात विकसित भारताकरिता जो सोबत येईल त्यांचा भाजप प्रवेश करून घेऊ, चंद्रशेखर बावनकुळे. मोदी सरकारने शेतकऱ्यांसाठी तिजोरी उघडी केली. केंद्रातलं सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. आंदोलक शेतकऱ्यांचं लवकरच समाधान होईल. कोर कमिटीची बैठकसुद्धा होणार अशी स्थिती असणार आहे. राहुल गांधींना आपला पक्ष सांभाळता येत नाही. उद्याच्या काळात मोठे बॉम्ब ब्लास्ट होतील. मोदीजींच्या नेतृत्वात विकसित भारताकरिता जो सोबत येईल त्याचा प्रवेश आपण करून घेऊ.
आमच्या पक्षात जे लोक येत आहेत त्याकरता आम्ही स्पष्ट सांगितलं आहे, मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आहे आणि त्या संकल्पाला साथ देण्याकरता जो जो भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेवर काम करण्याकरता आमचे संस्कार, संस्कृती, विचारधारा या आधारित काम करण्याकरता, काल काय केलं मला माहिती नाही, पण पक्षात प्रवेश झाल्यावर मात्र आमची जे विचारधारा आहे त्या विचारधारेवर काम करण्याकरता जो कोणी येईल त्याकरता आमचा दुपट्टा तयार आहे. आम्ही पक्षप्रवेश देणार आहोत आणि त्यामुळं कुणालाही जर वाटतं मोदीजींच्या नेतृत्वामध्ये विकसित भारताकरता भाजपाला साथ द्यायची आहे, त्या सर्वांना या पक्षामध्ये अपॉर्च्युनिटी आहे आणि तेवढा स्पेस आमच्याकडे आहे. कुणाही कार्यकर्त्यावर आमच्या अन्याय होणार नाही. आमच्याकडे भरपूर स्पेस आहे, भरपूर त्या ठिकाणी जागा आहेत ज्यामध्ये आम्ही नवीन लोकांनाही सामावून घेऊ शकतो, जुन्यांचाही सन्मान करू शकतो, नवीन लोकांना प्रोत्साहन देऊ शकतो. याकरता काही त्या ठिकाणी कुठेही शंका नाही आहे.
बिनविरोध इलेक्शन होंगे ऐसा आप कह रहे हैं, मतलब बीजेपी और एक उम्मीदवार देने नहीं वाली है क्या?
भैया, कल ही मैंने स्पष्ट किया है, कल ही बोला है कि सबके पास अपना अपना मैंडेट कोटा है. वो कोटा जब है तो क्यों भाई ये चुनाव में थोड़ा ये निर्माण कंपटीशन निर्माण करने का है, क्यों चुनाव में इस प्रकार से और ये करना है? तो मुझे लगता है सबके पास कोटा है तो उसके हिसाब से छः फॉर्म आए हैं और मुझे लगता है चुनाव बिनविरोध होगा, ऐसा दिखता है मुझे. देखिए, कांग्रेस पार्टी में भूचाल आने वाला है, कांग्रेस पार्टी में बड़ा भूचाल आने वाला है. आपने देखा होगा केंद्र का नेतृत्व राहुल गांधी रोज ओबीसी का अपमान करते हैं, ओबीसी समाज का अपमान करते हैं, बार बार मोदी जी का अपमान करते हैं. मोदी जी को विश्व ने कहा है, आज मोदी जी विश्व के.